नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आम्ही झाडं लावत होतो. आजचा जरा मिनी ब्लॉग वेगळा आहे, कारण की आमच्या शाळेने आम्हाला झाडं वाटप केली. म्हणजे आमच्या शाळेने मागच्या वर्षी साताऱ्यात हजारपेक्षा जास्त झाडं लावलेली. या वर्षी आमच्या शाळेने ठरवलं एक प्रोजेक्ट, त्याचं नाव होतं ग्रीन भूमी. ग्रीन भूमीमध्ये यावेळेस आमच्या शाळेने महाराष्ट्रात झाडं वाट पुण्यात झाडं लावली आणि त्याच्यावरनं जे शाळेचे स्टुडंट्स आहेत त्यांना पण दिली. तर मित्रांनो, मी, ईशान, यशराज का भोयटे काका, पप्पा आणि मी, आम्ही सगळ्यांनी मिळून इकडं आमच्या समोरच्या ग्राउंडमध्ये खड्डा केला. तर काय मित्रांनो, ईशान घेऊन आलता आंब्याचं झाड. मग आम्ही पहिले त्याच्यात खत टाकलं, मग झाडं लावली. नंतर मित्रांनो, मी घेऊन आलतो पेरूचं झाड, त्याच्यात पण आम्ही खत टाकलं, मग त्याच्यात माती टाकायला सुरू केली. नंतर आमच्याकडे टोटल सहा झाडं होती, त्याच्यातनं जांभळाची, पेरूची, चिकूची अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आम्ही तिकडे झाडं लावली. आदरणीय श्री विजय पराटे सर, त्यांनी आम्हाला झाडं उपलब्ध केली, त्यांचे खूप खूप आभार. आमच्या लाडक्या शरद काकांनी झाडं लावायला खूप मदत केली, त्यांचेही खूप खूप धन्यवाद. झाडे लावा आणि झाडे जगवा.